नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शिवसेना आमदार सिद्धार्थ खरात यांच्या इशाऱ्यानंतर पालखी मार्गाच्या दुरुस्तीचे काम सुरू. निकृष्ट दर्जाच्या कामाविरोधात कारवाई अद्याप रखडलेली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी दिलेल्या ठाम इशाऱ्यानंतर अखेर पालखी मार्गाच्या दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आले आहे. रस्ते विकास महामंडळाने तात्काळ दखल घेत कामास सुरुवात केली असून भेगा बुजवण्याचे व सुधारणा करण्याचे काम प्रगतीपथावर आहे. शेगाव येथून दरवर्षी निघणारी संत गजानन महाराजांची पालखी पंढरपूरहून परतताना सिंदखेड राजा, किनगाव, जट्टू, लोणार, सुलतानपूर, मेहकर, जानेफळ मार्गे जाते. मात्र या 64 किलोमीटरच्या पालखी मार्गाची अवस्था अत्यंत बिकट झाली होती. रस्त्यावर मोठमोठ्या भेगा पडल्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले होते. त्यामुळे वारकरी व स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी होती. या मार्गाचे मूळ काम रस्ते विकास महामंडळाच्या अंतर्गत 2017 साली श्रीहरी कन्स्ट्रक्शन या कंपनीला देण्यात आले होते. मात्र कंपनीने काम अर्धवट सोडले. नंतर दुसऱ्या ठेकेदाराकडे काम सोपवले गेले, पण त्यांनाही अतिशय निकृष्ट दर्जाचे काम केले. परिणामी रस्ता काहीच वर्षात खराब झाला. आमदार सिद्धार्थ खरात यांनी दिनांक 15 मे रोजी मार्गाची पाहणी केली. रस्त्यावरील भेगा पाहून त्यांनी तीव्र संताप व्यक्त करत रस्ते विकास महामंडळाला 2 जूनपर्यंत काम सुरू न झाल्यास तीव्र जनआंदोलन छेडण्याचा इशारा दिला. या इशाऱ्याची तात्काळ दखल घेण्यात आली आणि रस्त्याच्या दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आले. तरीही ज्या कंत्राटदाराने हे काम निकृष्ट प्रकारे पूर्ण केले याच्या विरुद्ध अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही, हे विशेष लक्षवेधी ठरत आहे. स्थानिक नागरिकांची मागणी आहे की दोषी कंत्राटदारांवर कठोर कारवाई केली जाईल. कारवाई होऊन भविष्यातील अशा हलगर्जीपणाला आळा घातला जावा. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी गजानन राऊत.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.